बाबा बाबा बाबा, अरे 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 अरे, हे कोणाला टाकतायत आतमध्ये? अरे अरे अरे, चला चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो एक असा धमाकेदार व्हिडिओ. तुम्ही पाहतात NARESH JADHAV YouTube channel. स्वागत आहे मित्रांनो तुमचा या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमची पाण्याची टाकी जी साफ करतायत ती तो पाणी कुठून येत आहेत आणि कुठल्या ठिकाणावरून येत आहे. हे पाणी ग्रेव्हिटीचं आहे की लाईटीवरचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आता पाहतच असतो की पाण्यामुळे वेगवेगळे आजार आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात आणि त्याच्यातून असे काही साथीचे आजार सुद्धा होत असतात. सर्दी होणे, खोकला होणे, कावीळ होणे असे वेगवेगळे आजार आपल्याला या पाण्याच्या मार्फत होत असतात. तर मित्रांनो, आज आहे आमची चिचोंडी आदिवासी वाडीची गावकी. दर महिन्याची आमची गावकी असते आणि दर महिन्यातून एक वार आम्ही ठरवलेला आहे आणि तो वार असा आहे की एक तारीख ठरवलेली आहे, निश्चित केलेली आहे. त्या तारखेला आमच्या आदिवासी वाडीची, चिचोंडी आदिवासी वाडीची गावकी ही होत असते आणि तोच वार आहे. आणि आमची गावकी होऊन आज आम्ही आलेलो आहोत पाण्याची टाकी साफ करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की ही पाण्याची टाकी साफ करण्यासाठीच फक्त तुम्ही व्हिडिओ बनवत आहात, इतर वेळेला तुमची गावकी होत नाही. तर मित्रांनो, असं नाही. 2008 पासून आमची गावकी ही दर महिन्याच्या एका ठरलेल्या तारखेला व्यवस्थितपणे होत आहे आणि आता आहे 2025. म्हणजे पहा मित्रांनो, गेले अनेक वर्षापासून आम्ही ही गावकी मेंटेन करत आहोत आणि अशीच गावकी आम्ही मेंटेन केल्यामुळे आम्हाला त्याचा भरपूर असा फायदा होत आहे. काय फायदा होत आहे तर मित्रांनो पहा, एक तर वाडीतील लोक सगळे एकत्र येतात. आपल्या वाडीमध्ये काही समस्या आहे का ती सोडवण्यासाठी या गावकीमध्ये बसून विचार विनिमय करून, विचारांची देवाणघेवाण करून ती समस्या कशी सोडवावी म्हणून तिथे चर्चा केली जाते. तर आज आम्ही आलेलो आहोत पाण्याची टाकी साफ करण्यासाठी. ही पाण्याची टाकी आहे, जे पाणी आम्ही पितो ती टाकी साफ करण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आम्ही दर 3 महिन्यातून ही पाण्याची टाकी साफ करतो. आज पाहत असाल तुम्ही की पाण्याची जी टाकी आहे ती आहे आमची एका डोंगरामध्ये आणि डोंगरामध्ये पाण्याची टाकी असल्या कारणाने आम्हाला तिथे लाईट वापरण्याची काही आवश्यकता नाही. तर इथे जे पाणी आहे हे पूर्ण ग्रेव्हिटीचं पाणी आम्हाला येत आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण एकदम डोंगरामध्ये भाग असल्या कारणाने आम्ही इथे ही पाण्याची टाकी बांधलेली आहे. हे पहा मित्रांनो, ही आम्ही पाण्याची टाकी बांधलेली आहे आणि हा जो काही झरा इथे आलेला आहे, हा झऱ्याचा पाणी सगळा असा येऊन इथे एक चंबर बांधलेला आहे, त्या चंबरमध्ये येतो आणि या चंबरमधून मग इथून पाईप टाकून आम्ही या मोठ्या टाकीमध्ये त्याचा प्रवाह सोडलेला आहे. त्याच्यानंतर इथे आम्ही पाईप टाकून त्या खालीपर्यंत असे पाईप पूर्ण आम्ही खाली घेतलेले आहेत. म्हणजे पहा मित्रांनो, जो ग्रेव्हिटीचा पाणी आहे तो धावतच असा खाली येत आहे आणि याच्यामुळे आमचा एक फायदा होत आहे की आम्हाला लाईट बिल हा भरावा लागत नाही. फक्त जे काय पाण्याची टाकी आहे ती दर 3 महिन्यातून येऊन आम्ही वेळच्या वेळी साफ करतो आणि त्याच्यामुळे जे काही आजार असतात ते आमचे जास्त प्रमाणात टळलेले आहेत. तुमचं पाणी कशावर चालतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ग्रेव्हिटीचं पाणी आहे की एखाद्या बोरिंगचं आहे की लाईटीवरचं आहे हे आम्हाला कळवू द्या मित्रांनो. तर इथे पहा मित्रांनो, हे सर्व काम चाललेलं आहे.
आता हे सगळं इथे चंबर वगैरे आहे, त्याच्यामध्ये चिखल साचलेला आहे पूर्ण आणि तो चिखलच काढून असं एका ठिकाणी आम्ही तिकडे खालच्या बाजूला ओतून देत आहोत. तर हा जो चिखल आहे तो दरवेळेला साचत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं तर मित्रांनो पहा की आपल्याला याच्यामध्ये पालापाचोळा वगैरे पडला आणि तो पालापाचोळा कुजला की कुजल्याच्या नंतर मग त्याचा पूर्ण असा घाण वास येत असतो आणि मग तेच जर का पाणी आपण प्यायलो तर मग त्याचा परिणाम हा आजारपणामध्ये बदलतो आणि मग लोक आजारी पडणं किंवा लहान मुलं आजारी पडणं, खोकल्याची साथ येणं, कावीळची साथ येणं, कारण हे पाणी जे येत आहे ते ग्रेव्हिटीचं आहे आणि इकडे उघड्यावर आहे, परंतु ते पाणी इथून आपण टाकीमध्ये घेतलेलं आहे.
हा काय बघेल एवढा झालाय, एक थर झालाय.
तर इथे पहा मित्रांनो, या ज्या टाकीला आम्ही जो पाईप जोडलेला आहे तोच पाईप इथे आता त्याला आम्ही कॉक बसवलेले आहेत. हे कॉक का बसवलेले आहेत मित्रांनो, तर त्या टाकीमध्ये जो काय पाणी गढूळ आहे, खराब झालेला आहे, चिखलाचा पाणी आहे, तोच आम्ही इथून आता हे कॉक सोडून असा इथून त्याला बाहेर टाकणार आहोत. म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये जो साचलेला चिखल वगैरे आहे तो आम्हाला व्यवस्थितपणे त्याच्यातून बाहेर काढून टाकता येईल आणि मग तो चिखल ते सगळं गढूळ पाणी एकदा का बाहेर काढून टाकलं आणि पूर्ण टाकी आम्ही धुवली की मग नंतर हे कॉक इथे पुन्हा जॉईन करून आम्ही ते पुन्हा त्याच्यातून तो पाणी खाली सोडणार आहोत. हे पहा मित्रांनो, हा पूर्ण असा चिखलाचा पाणी आहे जो टाकीमध्ये साचलेला आहे, तोच आता बघा कसा बाहेर येत आहे. तर मित्रांनो, हा जो टाकीतला आता पाणी पूर्णपणे खाली करण्यात येईल. हे पहा मित्रांनो, एक माणूस आपला त्याच्यामध्ये टाकीत उतरलेला आहे. हा पहा.
बुच मार. तर इथे पहा मित्रांनो, याला आता बूच मारलेला आहे. हा पहा मित्रांनो, याला आता बूच मारलेला आहे. हा बूच याच्यासाठी मारलेला आहे की आता या टाकीमध्ये जो पाणी आहे तो आता पाणी पूर्ण खाली करण्यासाठी तो बूच मारलेला आहे. आता तिथून जे येणारं पाणी आहे ते सर्व अडून जाईल आणि मग ही टाकी पूर्ण खाली होऊन जाईल. आणि खाली झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो बूच लावलेला आहे तो पुन्हा काढण्यात येईल. बाबा बाबा बाबा, अरे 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 अरे, हे कोणाला टाकतायत आतमध्ये? अरे अरे अरे, चला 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 चला, पाहूया पाहूया. इथे आता आपण हे दांडके लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे जाळं आहे ते आपण या दांडकांच्या वर असं आडवं टाकणार आहोत, जेणेकरून वरती काही बघा झाडे आहेत आणि हे असे झाडं वगैरे आहेत किंवा अशा काही काट्या कुट्या किंवा कचरा पालापाचोळा वगैरे आहे तो पडून या आमच्या जो चंबर आहे पाण्याचा त्या चंबरमध्ये जाऊ नये म्हणून आम्ही हे सगळं करत आहोत. मी आता टाकी पूर्णपणे धुवून काढलेली आहे. त्याच्यानंतर बघा आता किती एकदम निवळ पाणी झालेलं आहे. असं वाटतंय की मोराचे डोळे असं वाटत आहे. तर आता इथे पुन्हा हे लावलं जाईल. हे पहा मित्रांनो, हा जो पाईप सरळ खाली गेलेला आहे तो आमची एक खाली अजून टाकी आहे, त्या टाकीमध्ये हा पाईप गेलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याही वाडीमध्ये अशी दर महिन्याला गावकी होते का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. कारण काय आहे, गावकी आपण दर महिन्याला बसवल्यामुळे आपल्या वाडीमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं आपल्याला निवारण करता येतं, ती समस्या आपल्याला सोडवता येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.